आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. पंधराशे रुपये तुम्हाला लाडकी बहीण योजनेमार्फत मिळतात, परंतु यावेळेस तीन हजार रुपये वाटप सुरुवात होत आहे आणि ही सुरुवात कोणत्या क्षणी होईल? हो, तुमच्या खात्यात हप्ता जमा होणार आहे. आता पात्र तुम्ही असणं गरजेचं आहे. तुमची के वाय सी झालेली आहे ना बहिणींनो? हां, मग तुम्हाला काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. हे बघा, ज्यांनी ज्यांनी के वाय सी केलेलं आहे ना त्यांच्या खात्यामध्ये हप्ता येईल असं बोललं जात आहे आणि ज्यांनी के वाय सी केली नाही तर त्यांच्यासाठी एक निराशाजनक बातमी ठरू शकते, कारण शासनाने पहिलेच बोललं तर जे बहिणी के वाय सी करतील त्यांनाच आम्ही लाभ देऊ आणि ज्या बहिणी के वाय सी करणार नाहीत त्यांचा लाभ आम्ही एकतर थांबवू किंवा बंद करू शकतो. त्यामुळे आता बघा, के वाय सी होऊन आता हा पहिलाच हप्ता असणार आहे तीन हजार रुपयाचा तुमचा डिसेंबर आणि जानेवारीचा. तर मग आता हा कोणकोणत्या बहिणींना येतो ते समजेल आता एक दोन दिवसात.